शहाजीराजे भोसले यांच्या चारशे एकतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं एक भरगच सांस्कृतिक महोत्सव व्हावा अशी कल्पना संस्थापक अध्यक्ष किशोरजी चव्हाण आमचे अध्यक्ष विलासजी पांगारकर उपाध्यक्ष विजय काकडे पाटील आणि या ठिकाणी दम दमगीर पाटील सदस्य परमेश्वर नलावडे यांनी मांडली आणि या माध्यमातून मी पहिल्याच वर्षी इथे सांस्कृतिक महोत्सवाचा प्रमुख स्वागताध्यक्ष म्हणून जी आखणी केलेली आहे एकूणच शहाजीराजे यांच्या स्मारकाजवळ हा कार्यक्रम होतोय हे मला सर्वात महत्वाचा भाग्याचा क्षण वाटतोय मग हे करताना हजारो शिवभक्त येणार आहेत असं विलास मांगारकरांनी आता सांगितलं तर माझा प्रयत्न हाच आहे की आखणी करताना या महोत्सवात प्रसिद्ध मराठी अभिनेत्री माहेरची साडी मधल्या ज्यांनी घराघरात पोहोचल्यात महाराष्ट्रात भारतात आणि जगात अलका कुबल येणार आहेत पण या ओळखीपेक्षाही दुसरी ओळख त्यांची महत्वाची आहे की आता सध्या शिवशाही हे महानाट्य महाराष्ट्रावर फार चालू आहे चांगलं त्यात जिजाऊची भूमिका त्या, त्या करतायत मग मी त्यांना विनंती केली की के आपण प्रमुख पाहुणे म्हणून या पण त्यासोबत आपण आमच्या शिवभक्तांसाठी काय करू शकाल तर मा जिजाऊंचा प्रवेश एक दहा मिनटाचा त्या आपल्यासाठी सादर करणार आहेत हा एक या सांस्कृतिक महोत्सवाचा एक महत्त्वाचा गुण आहे जमेची बाजू आहे दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्रख्यात अभिनेत्री नटरंगच्या रूपात घराघरात पोहोचलेल्या देशविदेशात पोहोचलेल्या सोनाली कुलकर्णी यांना मी विनंती केली की आपणसुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून या तर त्यांचाही शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी ते महानृत्य होणार आहे आई भवानीचा गोंधळ जो आहे छत्रपती शिवरायांना ज्यांनी आशीर्वाद दिलेत त्या आई भवानीचा गोंधळसुद्धा त्या सादर करणार आहेत हे महत्त्वाचे शिवभक्तांना मनोरंजन प्रबोधन आणि जल्लोष असे मिळतील पण यासोबत स्थानिक कलावंतसुद्धा मी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे किशोर चव्हाण भाऊ यांच्याशी चर्चा केली तेव्हा शाहीर सुरेश जाधव कलाम कलामंडलमचे दिलीप खंडेराय गोंधळ जे नृत्य सादर करतात ते चांगला गोंधळ प्रकार विजय काटे या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांच्यावर व्याख्यान मागच्या वर्षी सुद्धा झालं होतं याही वर्षी मी यांना विनंती केली की प्राध्यापक रवींद्र बनसोड चांगल्या शब्दांमध्ये शहाजीराजे उभे करतात तर त्यांचं व्याख्यान आता हा मी सांस्कृतिक विभागाचं सगळं सांगितलं हा वर्गचं कार्यक्रम होईल रवींद्र खोमणे मी त्याच्यावर येतो पार्श्वगायक रवींद्र खुमनेसुद्धा आपल्या मराठवाड्यातलाच गायक आहे त्यांचा सगळा संचय शिवजागरगीते सादर करतील पण उद्घाटनासाठी येणारी जी मान्यवर आहेत ती जेव्हा किशोर चव्हाण विलासभाऊ पांगारकर विजय काकडे पाटील परमेश्वर नलावडे आम्ही सगळी बसलो तेव्हा यांनी विनंती केली आणि भारत देशाचे रेल्वे राज्यमंत्री माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील हे उद्घाटक म्हणून येणार आहेत आमचा सर्वांचा प्रयत्न होता की कार्यक्रमाचा अध्यक्ष जे सध्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी माननीय संजय शिरसाट हे अध्यक्ष म्हणून असणार आहेत बाकी सगळी मान्यवर आहेत यासोबत उद्घाटन सोहळ्यानंतर जयंती दिनी उद्घाटन झाल्यानंतर पोवाडा शिवजागर व्याख्यान आणि त्यानंतर भरगत असा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे स्वराज्य संकल्पक शहाजीराज यांची जयंतीपर्यंत दौलताबाद खुलताबाद ते वेरूळ चार साडेचार किलोमीटरचं किलोमीटरचा अंतर आहे महाराष्ट्रात सध्या औरंगजेबाच्या कबरी राजकारण गरम झालेलं आहे औरंगाबादची कबर तिथून काढावी यासाठी काही राजकीय पक्षही रस्त्यावर उतरले आहे एक मराठा आंदोलक म्हणून आणि शहाजीराजांच्या जयंतीचे संस्थापक म्हणून या घटनेकडे आपण कसं बघतो छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा वध प्रतापगडावर केलेला आहे आणि त्या व्यक्तीला महाराजांनी मारल्यानंतर त्यांचं स्मारक आपण मेल्यानंतर वैर मानत नाही आणि जुजूच्या माध्यमातून ते त्यांना तिथं दफन करण्याचं केलं आहे आणि त्यानंतर राजघराण्यांनी युवा बत्तीची सोय आपली अफजलखानाच्या आप कबरीला केलेली आहे आमचं एवढंच म्हणणं आहे उदातीकरण कोणत्याही व्यक्तीचं होऊ नये उदातीकरण पण राहायला हा राजकीय पक्षाचा प्रश्न आहे त्यात हे आमचं शौर्याचं प्रतीक आहे हा पुरावा आहे भविष्य काळात आता महाराजानंतर ही खबर होती म्हणून आपण पाहू शकलो येणाऱ्या पिढ्या ही पाहू शकले आमचा मुद्दा हाच आहे की उदातीकरण न होता ते जसं आहे तसंच राहू द्यायचा राहिला कोणी तोडण्याचा प्रश्न आमच्यावर तुम्ही प्रश्न उपस्थित केला आहे जगातलं भारतातलं कोणते काम मराठ्याशिवाय होऊ शकत नाही आणि कोणी आलंच तिथं मराठा पहिले आडवा होणार आहे छत्रपतीचं हे शौर्याचं प्रतीक आहे आम्ही हे तोडू देणार नाही आमचा राग आमची दुश्मनी ती लढेपर्यंत मरेपर्यंत मरच्या नंतर आमची दुश्मनी संपली आज महाराजांचा संदेश आहे आणि तो संदेश कोणती राजकीय पक्ष त्यांच्यासाठी करत असेल तर त्यांनी करावं पण आडवं यायला मराठेच येतील बाकी कोणी येणार आपला विरोध आहे बिलकुल विरोध आहे शौर्याचं प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे कोणी राजकीय फायदा घेण्यासाठी पाडत असेल करत असेल मराठेच तिथं पहिले येतील काही राजकीय पार्टी याचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतात असं वाटतंय त्यांनी काय करायचं ते त्यांचा प्रश्न आम्ही आमचं सांगितलं की महाराजांचं शौर्याचं प्रतीक आहे ते त्याचं उदातीकरण आम्ही ते कोणी करू नये आणि ते राहायला पाहिजे या यावर्षी काय नियोजन आहे काय सांगाल काय काय कार्यक्रम कोणाची कुन, कुन, उपस्थिती लाभणार आहे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची चारशे एकेचाळीस राष्ट्रीय जयंती म्हणून आम्ही यावर्षी साजरी करतोय या कार्यक्रमासाठी आपले उद्घाटक म्हणून रावसाहेब दानवे पाटील माजी रेल्वे मंत्री हे खास करून आम्ही आग्रह करून या कार्यक्रमाला त्यांना बोलवलेले आहेत तसंच कायम आम्हाला साथ देणारे मधुजीराजे भोसले नागपूर घराण्याचे तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आपले शिवाजीराजे जाधव शेनखेड राजा तेही आम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला शोभा वाढवणारे साथ देणारे तेही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तसंच सुरेश चव्हाणके सुदर्शन चॅनलचे प्रमुख ते बी हमेशा राज्याच्या बाहेर आम्हाला कार्यक्रमाला खूप मोठी महाराष्ट्राची शान म्हणून ते काम करत आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि आम्हाला ज्या माध्यमातून आज ह्या जयंतीला मार्गदर्शक आमचे राजेश भाऊ सरकाटे यांनी जो जोश दाखवला एवढे मोठे कलाकार आणलेत त्यांनी नावं सांगितलेच त्यांचं ह्या कार्यक्रमाची रूपरेषा सगळी त्यांच्याकडेच आहे पण आम्ही राष्ट्रीय शिवजयंती ज्याला शहाजीराजेंची जयंती ज्याला म्हणायची तर आम्ही दुसऱ्या राज्यातून हजारोच्या संख्येने इथं ह्या स्मारक बघण्यासाठी शहाजीराजेंची घडी बघण्यासाठी बाहेरच्या हजारोच्या संख्येने बाहेरच्या राज्यातले लोक इथं येणार आहेत प्रतिनिधी येणार आहेत त्यांचंही आपल्या माध्यमातून अभिनंदन करू आणि आपलंही मोठ्या प्रमाणात आम्ही अभिनंदन करू सकाळी बारा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत तिथं जेवणाचा सा प्रोग्राम चालू राहणार आहेत ते आमच्या समितीने ते नियोजन केलेले आहेत आणि खास करून आपल्या माध्यमातून सांगता येईल का आम्ही राजकीय किंवा उद्योजक कोणाकडूनही एक रुपया न घेता हा कार्यक्रम आम्ही सगळे लोक करत आजपर्यंत आलेलो हो। आहोत आणि या कार्यक्रमाचा आपल्या माध्यमातून राजांचं स्मारक जिजामातेचं स्मारक आणि जे आत्ता तुम्ही सांगितलं का औरंगजेबाची कबर तोडणार का नाही त्याच्याकडं लक्ष आपण लोक केंद्रित करण्यापेक्षा आपल्या राजाने काय केलं ते देशभरात देशाच्या बाहेर कसं जाईल याच्याक जर आपल्या पत्रकारांनी लक्ष दिलं तर मी धन्यवाद मानल कारण राजकीय लोक हे त्यांच्या स्वार्थासाठी काहीतरी बोलतात टी व्हीवर येतात आणि आपल्या मुलाबाळांचं युवकांचं नुकसान होतं ना हा क्रोध समाजामध्ये निर्माण होऊ राहिला हे आपल्या माध्यमातून शिवाजी महाराजांच्या घराचं शहाजी राजांनी जे केलं देशभर ते प्रतीक वेरूळमध्ये आणि आता किशोर भाऊनी दोन दिवसापूर्वी काही लोकांनी पण सांगितलं जिजामाताचं शहाजी विवाह इथं त्या कबरीच्या बाजूलाच कुठंतरी झालेला आहे दौलताबाद किल्ल्याजवळ ती जागा ताब्यात घेऊन तिथं कसं स्मारक होईल अशी बुद्धी आपल्या सगळ्या राज्यकर्त्यांना मिळो आणि सगळ्या समाजाने एकत्र येऊन ते बघणं गरजेचं आहे आमचा कार्यक्रम शहाजी जयंती मोठ्या उत्साहात विरुळ घडी येथे आपण उत्साह साजरी करतो पण शहाजीराजांची जी समाज आहे कर्नाटकातली त्याची दूर अवस्था आहे आपण काही लक्ष देणार आम्ही गेल्या सतरा वर्षापासून तिथं जाऊनसुद्धा असाच कार्यक्रम चालू केलेला आहे आणि त्याची सुरुवात छावा संघटनेचे आमची टीम किशोर भाऊ चव्हाण आणि आम्ही सगळ्यांनी तिथं जाऊन केलेली आहेत आणि तो प्रकाश थोडा थोडा उजाडात येतो तेही स्मारक आम्ही पे पेपरला बातम्या आमच्या तिथल्या सरकारने जर मान्यता दिली तर आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने तिथं स्मारक देणार अशा बातम्यासुद्धा आलेल्या आहेत पण राज्यकर्त्यांनी आम्हाला साथ दिली नाही म्हणून ते तिथं जी दुरावस्था बघायला भेटते आम्ही भरपूर प्रयत्न करतोय पण शेवटी आमचा आवाज तिथंवर पोचू शकलेला नाही आणि आपल्या माध्यमातून सगळा हा आवाज नक्कीच पोचल आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तिथं मोठं स्मारक आणि मोठी जागा सुद्धा उपलब्ध आपल्या माध्यमातून होईल सरकार हे काम करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत आम्ही पाणीपतला शौर्य दिन गेल्या सोळा वर्षापासून करतो तिथंसुद्धा यावर्षी मुख्यमंत्र्यांनी निधी कबूल केला तर आम्ही त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करणार आहोत कारण चळवळीतल्या लोकांनी तिथं जाऊन हे काम करणं आणि महाराष्ट्रातल्या सरकारच्या गेल्या वर्षीसुद्धा केसरकर साहेब आले होते तिथले राज्यपाल आले होते म्हणून ते थोडं थोडं मोठं करताना आता चांगला प्रकाश पडलेला आहे तिथंही स्मारक होणार आहेत असंच सद्बुद्धी भेटून कर्नाटकची जी शहाराज शहाजीराजेंची गडी आहे तिथली तिथं केंद्रातले मंत्री आणि राज्यमंत्र मंत्र्यांनी लक्ष द्यावं आणि येणाऱ्या अठरा मार्चला सगळ्या राज्यकर्त्यांनी या वेरोळीतून घोषणा करावी का आम्ही तिथं लक्ष देणारच आहेत आणि जसे आम्हाला हा प्रश्न विचारला तसा आपण सगळ्यांनी राज्यकर्त्यांना हा प्रश्न विचारावा मी जयंतीला सगळ्यांनी यावं आपण सगळेजण इथं आलात मी सगळ्यांचं धन्यवाद मानल आणि दिवसभराचे कार्यक्रमाची रूपरेषा आमचे सरकारी साहेब काकडे पाटील परमेश्वर नरवाडे पाटील किशोर भाऊ आणि अनेक जणांनी हातात घेतलेली आहेत आज आध, आधी काही लोक खेड्यापाड्यावर जाऊन प्रचार करत आहेत का हजारोच्या संख्येने तिथे यायचं आहेत हे काम आमचं चालू आहे And press the bell icon. Never miss an update.